संजय पाटील स्वागत आहे त्यांचंही. विशाल कुस्ती करायची आहे, तुकाराम कुस्ती करायची आहे. कब्जा घेतलाय. विनोद निकम, ती कुस्ती लावायची का ती घ्या. ए रे अक्षय चव्हाण, हे पुढं शुभम पवार. जाहिरातीवरची आहे बघा, जाहिरातीवरची रोलर नाही त्याला. अक्षय चव्हाण चिखलवरचा ना, चिखलवरचा पैलवान आहे तो. आदर्श कुस्ती केंद्रावर सराव करतोय. अभिजित मोरेंचा पट्टा आहे तो. आणि शुभम पवार कडेगाव येतगावचा पैलवान. अभिजित दादा कदम कुस्ती केंद्रावर सराव करतोय. निलेश वायदंडे यांचा पट्टा आहे तो.
हे पहा विजयप्पा कुस्ती जोडण्यासाठी या यात्रा कमिटीची कुस्ती आहे चार हजाराची, चार हजार रुपयाची कुस्ती आहे.
संतोष नांगरे विजय झाला कौलापूर.
या यात्रा लगेच बोलवा त्यांना.
अरविंद बापू उठा, विजू बापू उठा, या लवकर.
हे पहा, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती आनंदराव काका फडाला उपस्थित राहिले, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन.
या कुस्तीला पंच म्हणून प्रदीप सावंत पैलवान बामणी हे काम करतात.
विटा वासुंबे ते सत्तावीस चार ला मैदान आहे, नोंद घ्या. विटा वासुंबेला सर्व पैलवानांनी नोंद घ्या. अक्षय चव्हाण दामणे लांगेचा पोरगा येतो आणि कथई लांगेचा पोरगा येतो शुभम पवार कडेगाव. दोन मिनिटं ऋषिकेश.
मट्टा पिऊन एक इकडं आले.
हे पहा, आनंदराव काकांचा सत्कार गोपाल डॉक्टर करतायत.
इरफान मुजावर विरुद्ध ऋषिकेश जाधव कुंडल. दादा
केलाय बघ.
किती रुपयाला दे
धनंजय बाबा, याला स्पेशल कुस्तीला कोण आहे का? चार हजार कुस्तीला.
हे कुस्ती कैलासाचे हिंदुराव मी आहे तर मला सांगा. मुरलीधर सुतार यांच्या स्मरणार्थ.